लोकसभा निवडणुकीमध्ये जे घडलं तेच विधानसभा निवडणुकीत घडते की काय याची भीती महायुतीच्या नेत्यांना सध्या आहे. बीड लोकसभा निवडणुकीतही maratha समाजाने muslim समाजाच्या पाठिंब्यावर pankajamunde यांचा पराभव केला. विधानसभा निवडणुकीत muslim समाज महाविकास आघाडीच्या बाजूनेच मतदान करेल असं म्हटलं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये बीड विधानसभा मतदारसंघात महायुतीने जर एक उमेदवार दिला तर बीड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघातील तो उमेदवार चित्र पालटू शकतो आणि महायुतीचे उमेदवार निवडून त्यामुळे येऊ शकतात. नेमका हा उमेदवार कोण आहे? त्या उ-, त्या एका उमेदवारामुळे सहा विधानसभा मतदारसंघात चित्र कसं पालटणार आहे? हा करिश्मा नेमकं कोण करू शकतो? जरांगे पॅटर्न जरांगे पॅटर्नला यशस्वी तोंड देण्याचं काम हा उमेदवार कसा करू शकतो? या सर्व मुद्द्यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय आवडला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा विषय सर्वांना माहीत होईल. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. लोकसभा निवडणुकीमध्ये maratha समाज समाजासह muslim समाजानं महाविकास आघाडीला मते दिली. muslim समाजाच्या पाठिंब्यावर महायुतीला maratha समाजाने धूळ चारण्याचं काम केलं. ही परिस्थिती बदलावी यासाठी महायुतीकडून जोरदार प्रयत्न करण्यात येत आहेत, मात्र अजून तरी त्यांना यामध्ये यश आलेलं नाही. बीड जिल्ह्यापुरता विचार करायचा किंवा बीड जिल्ह्यातल्या राजकारणाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर लोकसभा निवडणुकीत pankajamunde यांचा बजरंग सोनवणे यांनी पराभव केलेला आहे. maratha समाज पूर्णतः pankajamunde यांच्या विरोधामध्ये गेल्याचं यावेळी दिसून आलं. तर maratha तर muslim समाजाने maratha समाजाला साथ देत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मते दिली, त्यामुळं बजरंग सोनवणे यांना खासदारकीची लॉटरी लागलेली आहे. लोकसभेला जे घडलं तेच विधानसभा निवडणुकीत घडतं की काय अशी भीती आता बीड जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांना आहे. यामध्ये pankajamunde असतील, dhananjaymunde असतील किंवा शिवसेनेचे नेते असतील, सर्वांनाच ही भीती आहे. कारण manojjarange Patil यांनी नुकतीच बीडमध्ये शांतता रॅली घेतली, त्याला बीड जिल्ह्यातील संपूर्ण maratha समाजाने शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे, शंभर टक्के सहभाग दर्शवलेला आहे. बीड जिल्ह्यातील महायुतीचे सर्व उमेदवार पाडण्याचे एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या manojjarange Patil यांनी या रॅलीमधून संकेत दिलेले आहेत. त्यामुळं बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना ही निवडणूक जड जाणार आहे हे मात्र सत्य आहे. यातच एक महायुतीसाठी आशेचा किरण आहे. जरांगे फॅक्टरला टक्कर द्यायची असेल तर ओबीसीच्या जोडीला मागासवर्गीय समाज किंवा muslim समाज असेल तरच ते शक्य होऊ शकतं. मागासवर्गीय समाज काही प्रमाणामध्ये महायुतीच्या सोबत राहू शकतो, पण मागासवर्गीय समाजाची एक गट्टा मते विधानसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीला पडतील याची शाश्वती अजून तरी देता येत नाही. त्यामुळे muslim समाजाचा दुसरा पर्याय महायुतीच्या समोर असेल. muslim समाजानं जर ठरवलं तर बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये एक गट्टा मतदान ते टाकू शकतात, याचा अनुभव लोकसभेमध्ये आलेला आहे. बीड जिल्ह्यातील सर्व सहा विधानसभा मतदारसंघामध्ये उदा उदाहरणार्थ केज, त्यानंतर बीड आणि त्याच्यानंतर गेवराई या मतदारसंघात भाजपला जी मतं पडली, कमी पडली, ती मतं muslim समाजाची होती. लोकसभा निवडणुकीमध्ये muslim समाजाने maratha उमेदवारांना मतदान केलं, मात्र संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांना maratha समाजानं मतदान केलं नाही. ही बाब आता समोर आलेली आहे. याबद्दल स्वतः इम्तियाज जलील यांनी सुद्धा नाराजी व्यक्त करून muslim समाजाची मते चालतात मात्र muslim समाजाचा उमेदवार चालत नाही अशी खंत व्यक्त केलेली आहे आणि maratha समाजावर एक प्रकारे नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळं कुठंतरी maratha समाजावर muslim समाज नाराज असल्याचं दिसून दिसत असून जर महायुतीने बीड विधानसभा मतदारसंघात muslim समाजाचा उमेदवार दिला तर त्याचा फायदा बीड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघात महायुतीला होऊ शकतो. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाने बीड विधानसभेची जागा आपल्याकडे घ्यावी लागेल, कारण ही जागा शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे. जर शिवसेनेकडे गेली तर maratha समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी असू शकतो, मात्र जर ती घेतली तर त्यावेळी काय होऊ शकतं हे पाहूया. सध्या ज्येष्ठ संपादक शेख तय्यब भाई यांचे नाव बीड विधानसभा मतदारसंघात muslim समाजाकडून आघाडीवर आहे. जर त्यांना ajitpawar गटाने उमेदवारी दिली तर त्याचा फायदा सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ शकतो, कारण तय्यब भाई यांना मानणारा muslim समाजात जे काही वर्ग आहे हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये आहे. अशा वेळी obc समाज आणि muslim समाजाची मते जर एक गटा पडली तर बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून येऊ शकतात. कारण आष्टीमध्ये महायुतीलाच म्हणजे pankajamundeंना आघाडी होती, त्यामुळे त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजय होऊ शकतो muslim समाजाच्या सहकार्यानं. त्याबरोबरच गेवराईचा जर विषय करायचं म्हटलं तर गेवराईमध्ये एकोणचाळीस हजाराची आघाडी बजरंग सोनवणे यांना आहे आणि पस्तीस तीस ते पस्तीस हजार मतदान हे muslim समाजाचं आहे झालेलं मतदान.
मग हे जर झालेलं मतदान muslim समाजाचं एक गट्टा मतदान त्यातलं पंचवीस हजार जरी पडलं तरी सुद्धा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. दुसरा विषय बीडमधला. बीडमध्ये एकसष्ट हजाराची आघाडी ही बजरंग सोनवणे यांना होती. अशा वेळी जर muslim समाज muslim समाजाचा उमेदवार उभा राहिला आणि त्यावेळी ओबीसीनं म्हणजेच भाजपनं जर त्याला पाठिंबा दिला, कारण उमेदवार जर दिला तर त्यांना सगळं मतदान obc करणार आहे अशी एक चर्चा आहे. जर muslim समाजाचा उमेदवार महायुतीनं दिला तर त्याला पूर्ण obc समाज muslim समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार आहे अशी सध्या जोरदार चर्चा आहे. त्यामुळं muslim समाजाचं बीड मतदारसंघातलं जो जे काही चाळीस पन्नास हजार मतदान आहे ते आणि पन्नास साठ हजार मतदान ओबीसीचं, असं लाखाच्या पुढं हे muslim समाजाचा उमेदवार म्हणजेच शेख तय्यब हे लाखाच्या पुढे जाऊ शकतात किंवा ऐंशी ते लाखाच्या दरम्यान राहू शकतात आणि त्यावेळी बीडची जागा सहज महायुतीची निघू शकते असा एक अंदाज व्यक्त केला जात आहे. कारण दुसरीकडे दोन किंवा तीन उमेदवार maratha समाजाचे राहणार आहेत, त्याच्यामध्ये विभागणी होणार आहे. गेवराईमध्ये पण तीच कंडिशन आहे. गेवराईमध्ये दोन किंवा तीन उमेदवार maratha समाजाचे असणार आहेत आणि त्यावेळी maratha समाजाचं मतदान त्या उमेदवारांमध्ये त्यांची विभागणी होणार आहे आणि muslim समाज आणि obc समाज यांचं एकगट्टा मतदान हे महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी पडू शकतं. माजलगावमध्ये तीच कंडिशन. माजलगावमध्ये maratha समाजाचे दोन किंवा तीन उमेदवार राहू शकतात. जर महायुतीचा उमेदवार maratha असेल तर त्याला muslim समाजाचं, obc समाजाचं आणि काही प्रमाणामध्ये maratha समाजाचं मतदान जर पडलं तर त्या ठिकाणी सुद्धा माजलगावमध्ये सुद्धा पंधरा ते वीस हजारानं ही महायुतीची जागा त्या ठिकाणी निघू शकते. परळीमध्ये धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडे त्या ठिकाणी असल्यामुळं आणि इकडं बीडमध्ये muslim उमेदवार त्यांनी दिल्यामुळं पुढाकार त्यांचाच असेल यामध्ये, त्यांनी जर दिला तर त्यावेळी परळीमधला muslim समाज त्यांच्या पाठीशी राहू शकतो, obc समाज त्यांच्या पाठीशी राहू शकतो आणि काही प्रमाणात ज्यांचे जे काही विकास कामाच्या माध्यमातून maratha समाज जोडलेला आहे त्यांचं मतदान त्या ठिकाणी सुद्धा तीस चाळीस हजार मतांनी किंवा वीस तीस हजार मतांनी धनंजय मुंडे यांची सीट त्या ठिकाणी लागू शकते. केजमध्ये तसंच कंडिशन, राखीव जरी असलं तर त्या ठिकाणी obc आणि muslim समाज एक गटा मतदान पडल्यामुळं त्यावेळी महायुतीचा उमेदवार केजमध्ये नमिता मुंदडा या विजय होऊ शकतात. त्यानंतर विषय राहतो आष्टीचा. आष्टीमध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल हे अजून स्पष्ट नाही, मात्र विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे असल्यामुळं त्यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळजवळ असं म्हटलं जात आहे. त्यावेळी maratha समाजाचं काही मतदान, obc समाजाचं काही मतदान आणि muslim समाजाचं काही मतदान या एक गट्टा पडणाऱ्या मतांमुळं त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येऊ शकतो. बीडचा उमेदवार muslim असावा ही ओबीसींची भावना आहे, त्यासाठी धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंनी पुढाकार घ्यावा असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळी शेख तय्यब हे एकमेव चेहरा आहे muslim muslim समाजाचा, हे सर्वमान्य चेहरा आहे.
शेख तय्यबभाई यांना जर उमेदवारी दिली तर त्यांना बीड जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघामध्ये muslim मानतो, त्यावेळी महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊन एक प्रकारे जरांगे फॅक्टरला रोखण्याचं काम बीड जिल्ह्यापुरतं का होईना पण या ठिकाणी करणं शक्य होऊ शकतं. त्यासाठी बीड विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाला घ्यावे लागेल असंही म्हटलं जात आहे. मात्र अनिल जगताप हे सध्या पूर्ण तयारी करत आहेत. गेल्या वेळेस त्यांच्याकडे जागा होती महायुतीची, त्यामुळं यावेळेस त्यांना सोडली जाईल की ajitpawar गटाला, कारण ajitpawar गट हे sharadpawar गट मूळ राष्ट्रवादी ती आहे. संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीचे पूर्वी होते, त्यानंतर ते अजित पवार sharadpawar गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच दोन्हीपैकी कोणतीही जागा कुणालाही जागा सोडली जाऊ शकते. फक्त उमेदवार ajitpawar गटाचा राहील की शिंदे शिवसेनेचा राहील हे अजून स्पष्ट नाही. जर ajitpawar गटाला ही उमेदवारी मिळवत आली तर त्या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे मा पूर्ण बीड जिल्ह्यामधलं सहा मतदारसंघाचं चित्र राहू शकतं आणि महायुतीचे सहाला सहा उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतात आणि जरांगे फॅक्टरला या ठिकाणी जरांगे फॅक्टरचा पराभव बीड जिल्ह्यामध्ये होऊ शकतो अशी एक चर्चा सध्या obc समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. काही करा पण बीडमध्ये muslim मतदार द्या, उमेदवार द्या असं सध्या obc समाजाचा सूर आहे. हा सूर ओबीसीचा जे काही सूर आहे हा सूर महायुतीच्या बीड जिल्ह्यातील नेत्यांच्या कानी पडेल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी बाळगू. आणि नेमकं काय होतं चित्र यावर आपलं लक्ष असेल. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.